शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या सोयाबीन प्लस तुरीच्या प्लॉटमध्ये. तर इथं आपण बघू शकता की आता हे चार फुटाचे बेड पाडले होते आपण आणि चार फुटाच्या बेडवर दोन लाईन आपण सोयाबीनच्या घेतल्या, बलदेव सत्तेचाळीस सुपर, आणि तूर घेतली आपण इथं शिवनेरी पंचेचाळीस आणि शिवनेरी पंचेचाळीस आणि एक लाईन आणि दोन बेडवर दोन दोन लाईन आपण दीड दीड फुटाच्या घेतल्या सोयाबीनच्या बलदेव सत्तेचाळीस सुपर. आणि इथं शेंडा खुडणी केल्यानंतर आज आठवा दिवस आहे. तर शेंडा खुडणी केल्यानंतर आज आपल्याला माणसं मिळाल्यामुळं आपण आज काय केलं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण इथं अशा प्रकारे शेंडा खुडल्यानंतर खत देणं चालू केलं आहे. तर खत कसं द्यायचं तर आपण इथं फक्त दहा सव्वीस सव्वीस द्यायचं आहे, बाकी कुठल्याही प्रकारचं खत आपल्याला इथं द्यायचं नाही. कारण कसं माहीत आहे का, नत्राची कमतरता ही तुरीला अवाढव्य होऊ शकते, कारण ही जमीन भारी आहे, एन पी केचं प्रमाण या जमिनीत भरपूर आहे. तरी पण आपण याच्यासाठी एकच नियोजन करायचं, कुठल्याही प्रकारचं जास्तीचं खत न देता नत्राचं तर बिलकुल नाही द्यायचं. म्हणून आपण दहा सव्वीस सव्वीस इथं घेतलेलं आहे. तर आता इथं काय करायचं तर आपण दोन झाडाच्या मध्ये बघा, आपण अशा प्रकारे दोन झाडाच्या मध्ये आपल्याला अशा प्रकारे खत आपल्याला इथं टाकायचं आहे. थोडं कमी टाकायचं, झाड आपलं म्हणजे छोटं असल्यामुळं तर अशा प्रकारे आपलं खत टाकायचं आहे. आणि खत टाकल्यानंतर ते मातीनं आपण इथं झाकून पण घ्यायचं आहे मातीनं अशा प्रकारे, जेणेकरून त्याची जी मातीमध्ये जी प्रक्रिया असते विरघळण्याची ती चांगल्या प्रकारे झाकून जाईल आणि नत्र हे हवेत उडून जाणार नाही. तर त्यासाठी आपण हे झाकून घ्यायचं, म्हणजे हवेत नत्र जर उडालं नाही तर आपल्याला ती लवकरात लवकर इथं पिकाच्या मुळांना पिकाला मिळून जाते. तर त्यासाठी मातीने झाकणं सर्वात महत्त्वाचं आहे. तर आता सर्वात महत्त्वाचं प्रत्येक झाडाला किंवा दोन झाडाच्या मध्ये आपल्याला अशा प्रकारे थोडं थोडं म्हणजे एका मुठीमध्ये तीन चार झाडं आपण इथं करणं चालू आहे. कारण जास्त खत जर दिलं तर छोटं झाड असल्यामुळे ते झाड आपल्याला मरू शकते, जळू शकते. तर त्यासाठी आपण थोडं कमी कमी देत आहोत. तर अशा प्रकारे इथं खताचा हा दुसरा डोस आहे. पहिला डोस आपण पेरते वेळेस दिला होता, बेडवर फेकून दिला होता. कारण इथं आपण जे बेड होते चार फुटाचे त्याच्यावर आपण बेड पाडल्यानंतर सपाटीकरण करायच्या आधीच आपण इथं खत फेकलं, नंतर सपाटीकरण केलं, जेणेकरून ते मातीत मिक्स झालं. तर अशा प्रकारे आपण इथं सर्व व्यवस्थापन इथं केलेलं आहे. आणि फवारणी जी आहे तर आपण चार दिवसापूर्वी इथं फवारणी केली आहे, कारण पाणी कतरणारी अळी आपल्या प्लॉटमध्ये जास्त प्रमाणात होती. तर जास्त प्रमाणात असल्यामुळे अशा प्रकारे वाणूसुद्धा होते. वाणू म्हणजे पैसा, ज्याला वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या नावानं ओळखलं जाते. तर अशा प्रकारे पाणी कातरणारी अळी, त्याच्यानंतर वाणू आणि त्याच्यानंतर इथं थोडंसं आपल्याला पांढऱ्या मातीचा अटॅक अशाच प्रकारे वाटला होता. तर आपण इथं काय केलं तर याच्यात फक्त आपण प्रोफेक्ट सुपर घेतलं तीस मिली, सोबत घेतलं आपण इमामेक्टिन दहा मिली, इमामेक्टिन दहा ग्राम आणि एम पंचेचाळीस इथं घेतलं आपण चाळीस ग्राम. एम पंचेचाळीसची गरज नव्हती तरी पण आपण का घेतलं तर सर्वात महत्त्वाचं इथं का गरज होती एम पंचेचाळीसची, तर पाऊस सारखा चालू होता आणि ही केसरी झड होती, त्यामुळे बुरशीचा अटॅक येण्याची शक्यता असते, त्यासाठी आपण घेतलं. आता याच्यापुढे आपल्याला कुठल्याही प्रकारचं बुरशीनाशक आपल्या प्लॉटला लागत नाही, कारण आपला प्लॉट हा यू आर बी प्रक्रिया केलेला असल्यामुळं फक्त सुरुवातीला फुलं येईपर्यंत बुरशीनाशक घेऊ शकतो आपण. आता याच्यानंतर कुठल्याही प्रकारचं एकोणीस एकोणीस किंवा झिरो बावन्न चौतीस असे अन्नद्रव्ये फवारणीमधून द्यायची गरज नाही. त्याच्यानंतर आपल्याला बुरशीनाशक महागडं असो का स्वस्त असो फवारणीमधून द्यायची गरज नाही. त्याच्यानंतर टॉनिकसुद्धा आपण कुठल्याही प्रकारचं मायक्रोन्यूट्रस इथं आपल्या प्लॉटला द्यायची गरज नाही, सोयाबीनला असो वा तुरीला, कारण यू आर बी प्रक्रिया केल्यामुळे सर्व ते आपण प्रक्रियेमध्ये दिलेला आहे, त्यामुळं काहीच गरज नाही, खर्च पूर्ण वाचवायचे आहे. तर फक्त आपण आता याच्यापुढे इमामेक्टिनचा फवारा जोपर्यंत फुलाला सुरुवात होत नाही तोपर्यंत द्यायचा नाही, पण आपण यावेळेस दिलं कारण फुलाला सुरुवात झाली होती. तर अशा प्रकारे फुलाला नेमकी सुरुवात झाली. आता काही प्लॉटला सुरुवात झाली, कारण हा प्लॉट जो आहे वरचा हा इथं उशिराचा आहे आणि जो खालचा प्लॉट आहे तो खालचा प्लॉट आपण टोकन पद्धतीनं टोकन केल्यानंतर साधारणतः दोन दिवसात त्याच्यावर पाऊस पडला, पाऊस पडल्यामुळे तो लवकर उगवणशक्ती झाली. तर अशा प्रकारे आपण इथं त्याचं उगवणशक्ती जास्त झाल्यामुळे त्याला फुलाची अवस्था थोडी जास्त आली आहे. तर आता बघा इथं कुठं कुठं तूर निघाली नाही, याचं कारण एकच होऊ शकते, एक तर ती निघाली असेल त्याच्यावर पाऊस व्यवस्थित पडला नाही त्याच्यामुळं इथं तूर निघालेली नाही आणि वाणूचं प्रमाण पण अजून भरपूर या काळ्या जमिनीमध्ये असते. तर अशा प्रकारे आता हा जो प्लॉट आहे हा मागचा असल्यामुळे याच्यात तणनाशक फवारल्यानंतरसुद्धा थोडा दबल्या गेला आणि उशिराचा आहे. आणि इथून हा जो भाग आहे इथून इकडं आपला लवकरचा प्लॉट आहे आणि तिथून समोर थोडा उशिरा उशिरा, त्याच्यामुळे कसं त्याच्यावर पा जसा पाऊस पडला तसं त्याची उगवणशक्ती कमी जास्त झाली आणि त्यात आपण टोकर पद्धतीनं पुन्हा फुलीबाद लावलेला आहे, त्याच्यामुळं काय झालं मागं पुढे प्लॉट झाली. तर काही झाडांना बघा इथं फुलं आलेली आहेत, काही झाडांना नाही. तर हे मागून झाड निघालेलं आहे, म्हणजे हे उशिरा पुन्हा लावलं असेल आपण फुलीबाद झाल्यामुळं, कारण या दोन झाडामध्ये भरपूर अंतर दिसायलं. तर अशा प्रकारे इथं आपल्याला दिसत आहे. बघा आपण फुलं पण व्यवस्थापन पांढरे फुलं आलेले आहेत. यू आर बी प्रक्रिया असल्यामुळं बलदेव सत्तेचाळीस सुपर कुठल्याही प्रकारचं वेगळं अन्नद्रव्य टाकायची गरज नाही. झाडं आता बरेच मोठे झाले आहे, फुलाला सुरुवात झाली, अजून फुलं झाल्यामुळं अजून वाढण्याची शक्यता आहे. आता याच्यामध्ये खत पण टाकायचं आहे आपल्याला दोन्ही फट्याच्यामध्ये, कारण फुलापासून सुरुवात असते, कारण याची वाढ कमी आहे त्याच्यामुळं खत द्यावं लागेल आपल्याला. आणि जिथं वाढ जास्त आहे तिथं द्यायची गरज नाही. तर अशा प्रकारे व्यवस्थापन आपल्याला इथं करायचं आहे. तर अशा प्रकारे खताचा तुरीला पण दुसरा डोस चालू आहे. आता तिसरा डोस जो आहे तुरीला हा पुन्हा आपल्याला आता द्यायचा नाही, तर सोयाबीन निघाल्यानंतर द्यायचा आहे.